जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोलूतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासात ग्रावर अँड वाईल लिमिटेड या कंपनीने हातभार लावला. ग्रॉवर अँड वाईल इंडिया लिमिटेड या कंपनीतर्फे CSR ॲक्टिव्हिटीजचे आयोजन केले जाते. यामध्ये प्रामुख्याने जिल्ह्यातील परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक विकासावर लक्ष केंद्रित करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले जाते. या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले गेले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू ही शाळा आळंदीपासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असणारी शाळा आहे. या शाळेच्या विद्यार्थ्यांवर हसू फुलवण्याचे काम ग्रॉवर अँड वाईल इंडिया लिमिटेड या कंपनीने केले. आज त्यांच्या शालेय जीवनात असणाऱ्या शैक्षणिक वस्तूंचे वाटप करण्यात आले. याच प्रसंगी ग्रॉवर अँड वाईल लिमिटेड या कंपनीचे श्री रोहित मोर, director, Shri Sanjay Tamhankar, chief of officer, Shri Rajendra Kamble, वरिष्ठ सरव्यवस्थापक उपस्थित होते. शैक्षणिक साहित्य हातात आल्यानंतर विद्यार्थ्यांमधील आनंद हा सर्वांच्या चेहऱ्यावरील हास्य दाखवून देतो की खरंच विद्यार्थ्यांना खूप आनंद झालेला आहे.